नमस्कार मैत्रिणींनो, Maalati's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मिक्स भाज्या आणि रव्यापासून एकदम कुरकुरीत असा नाश्ता. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटीभर रवा घ्यायचा आहे. रवा घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला इथे पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यामुळे काय आपला नाश्ता जो आहे एकदम कुरकुरीत अगदी क्रिस्पी होईल. त्यानंतर इथे आपण भाज्यांचा वापर करणार आहोत. तर आपल्याकडे ज्या भाज्या असतील त्या सगळ्या भाज्या आपण थोडे थोडे यामध्ये घालणार आहोत. इथे मी घेतलेला आहे टोमॅटो, कांदा, थोडी कोथिंबीर, कोबी, गाजर किसून घेतले आणि वाटाणे आहेत. तर आपल्या ज्या ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या त्या भाज्यांचा वापर इथे आपण करू शकतो. तर या सगळ्या भाज्या आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मी ते सगळ्या भाज्या काढून घेते. सगळ्या भाज्या मी इथे मिक्स करून घेते व्यवस्थित. त्यामुळे काय आपल्याला पाण्याचा जो अंदाज येईल यामध्ये आपल्याला किती पाणी लागणार आहे ते. भाज्या चांगल्या मिक्स करून झाल्या की यामध्ये आपण दह्याचा वापर करणार आहोत. तर दह्याचा वापर इथे आपण जेवढं रवा घेतला आहे त्या रव्याच्या निम्मी वाटी इथे दही घेतलं आहे आणि त्याच द दह्याच्या वाटीमध्ये एक पूर्ण पाणी भरून घ्यायचं आहे वाटीभर. तर इथे पाण्याचा अंदाज जो आहे आपल्याला भाज्यानुसार करायचा आहे. भाज्या कमी जास्त असतील तसा इथे पाण्याचा वापर होऊ शकतो. त्यानंतर सगळं पाणी जे आहे एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे रवा जो आहे जो करडा राहणार नाही याची काळजी घ्यायची, कारण रवा जो आहे तो व्यवस्थित फुगला गेला पाहिजे. त्यानंतर ते चार मिरच्या आहेत त्या चार मिरच्यांचा ठेचा घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. हिंग घातला आहे मी इथे थोडासा आणि एक चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा इथे गरम मसाला घातला आहे आणि इथे अर्धा चमचा मी पावभाजी मसाला घातलेला आहे. तर मसाल्यांचा वापर आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स मिक्स करून घेऊया. पावभाजी मसाला घातल्यामुळे याची चव आहे ती खूप छान लागते, थोडी वेगळी चव, आणि नाही घातला तरीही चालेल. तिखटाचा वापर जो आहे तुम्ही नुसतं हिरव्या मिरचीचा ठेचा करून घातला तरी त्याची चव छानच लागते. हे सगळं मिश्रण आहे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपल्याला रवा आहे त्यामुळे थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर जे वाटीने आपण रवा घेतला आहे त्याची फक्त अजून थोडीशी पाव वाटी इथे पाणी घालायचं आहे. त्यामुळे रवा जो आहे आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे. त्यामुळे इथे पाणी घालून घालून ठेवलं की पुन्हा पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि पाणी मिक्स केल्यानंतर रवा घातल्यामुळे आपल्याला हे मिश्रण आहे एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि चांगला रवा फुगेपर्यंत एक दहा मिनटात चांगला व्यवस्थित रवा फुगून जाईल. दहा मिनटं झाले की आता बघायचं आहे आपल्याला तिथे मिश्रण आहे खूप छानपैकी मस्त असं फुगलेलं आहे, रवा छानपैकी फुगलेला आहे. त्यामुळे काय होतं, मग नाश्ता जो आहे तो एकदम क्रिस्पी होतो. आता मी इथे घेतलेला आहे आपण जो तडका पॅन असतो त्यामध्ये मी हा नाश्ता बनवणार आहे. इथे यामध्ये गॅस चालू करून यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल यासाठी थोडं जास्त घालायचं की तो नाश्ता जो आहे आपला खाली चिटकणार नाही. यामध्ये मी थोडंसं तीळ घालून घेते की तीळ घातलं की आपल्याला लगेच समजेल की तेल तापलं पण आहे आणि दिसायलाही ते खूप छान दिसेल. तीळ आपण मिश्रणामध्ये घातलं तरी चालेल, पण वरतून जो तिळाचा दिसायला ते तीळ जे दिसतं फुगलेले ते खूप छान दिसतात. त्यानंतर इथे एक चमचाभर आपण मिश्रण यामध्ये घालायचं आहे. मिश्रण घातल्यानंतर कमी गॅसवर यावर झाकण ठेवायचं तीन मिनिटासाठी फक्त. झाकण ठेवून चांगलं वाफेवर आहे हे छानपैकी शिजलं जातं. आतल्या भाज्या आहेत त्याही व्यवस्थित शिजल्या जातात. तीन मिनटं झाले की आपण बघू शकतो इथे तर ताटली गरम आहे, तर मी इथे सांचीने काढून घेते. तर बघू शकते इथे नाश्ता आहे मस्तपैकी फुगलेला आहे. तर नाश्ता फुगण्यासाठी मी इथे थोडासा सोडा वापरला आहे. तुम्ही इथे बेकिंग पावडरचा वापर, बेकिंग इनो सोडा आहे तो वापरला तरी चालेल किंवा बेकिंग सोडा पाव चमचा घातला तरी चालेल. तर बघू शकता एका बाजूने नाश्ता जो आहे आपला छानपैकी व्यवस्थित असं एकदम क्रिस्पी असा भाजला गेलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने बघू शकता इथे उल उलटा करून घेतला आहे. तर याच्यानंतर आपण तीन मिनटं हे चांगला भाजून घ्यायचं आहे. तर यावर झाकण नाही ठेवलं तरी चालेल. तीन मिनिटानंतर एकदम क्रिस्पी असं बघू शकता, एकदम असं मस्त कुरकुरीत आवाज येतोय. नाश्ता जो आहे इथे तयार झाला आहे. तर एकदा नक्की असा प्रकारचा एकदम साधा आणि सोपी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. तर सध्या थंडीमध्ये भरपूर भाज्या असतात बाजारामध्ये, किंवा तुम्ही नुसता मेथीच्या भाजीचा जरी वापर केला तरी हा नाश्ता खूप छान होतो. तर आपल्याला पूर्ण परिवारासाठी एकदाच हा नाश्ता करायचा असेल तर मी इथे मोठा पॅन घेतलेला आहे. तर तुमचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा असा नाश्ता हा तयार करू शकता. ते मोठा पॅन घेतला आहे, दोन मोठे चमचे मी ते तेल घातलेलं आहे आणि आपण हे सगळं मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत. तर फक्त जास्त दाब नेता हलकंच आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं.
जसं आपण तडका पॅनमध्ये जसा नाश्ता बनवला तसाच नाश्ता आपण ह्यामध्ये पण बनवून घेणार आहोत. मी ते सगळं मिश्रण घालून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे असं लहान मोठा पॅन असेल त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाश्ता तयार करू शकता. तर यामध्ये आपण एक पाच मिनटं यावर तर मी इथे वरतून तीळ टाकते, त्यामुळे जो नाश्ता आहे तो छान दिसेल म्हणून. तर एकदा तीळ घातल्यानंतर पुन्हा यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून एक पाच मिनटं मध्यम आचेवर हे चांगला नाश्ता आहे तो शिजवून घ्यायचा आहे, कारण भांडही मोठं आहे त्यामुळे इथे पाच मिनटं लागणार आहेत. तर बघू शकता पाच मिनिटानंतर आपला नाश्ता जो आहे खूप छानपैकी एक बाजूने भाजला गेलेला आहे. आपण तो आता उलटून घेणार आहोत. तर यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला हे डायरेक्ट उलटता येणार नाही, तर सगळ्या कडाच्या बाजू आहे ना त्या चांगल्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला हा काढून घ्यायचा. तर बघू शकता असा हलक्या हाताने एकदम सगळ्या कडायाच्या काढून घ्यायच्या आहे बाजूने. त्यानंतर एखाद्या ताटलीमध्ये जो आहे तो असा उलटा करून आणि त्याच ताटलीने त्या पॅनमध्ये असा टाकून द्यायचा, ज्यामुळे दुसरी भा बाजू जी आहे ती आपण व्यवस्थित भाजल्या जाईल. तर बघू शकता एकदम क्रिस्पी होतो हा नाश्ता, वरतून एकदम क्रिस्पी होतो आणि एकदम आतून एकदम स्पंजी आपला केक वगैरे असतो ना इतका स्पंजी आणि छान नाश्ता तयार होतो. एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने फक्त तीन मिनिटं ठेवला तरी चालेल. तर बघू शकता इथे मस्त आपला नाश्ता तयार आहे. तर तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर इथे बघू शकता जो नाश्ता तयार केलेला आहे तो अगदी मधून आहे, अगदी मऊसूद झालेला आहे आणि सगळ्या भाज्यांचा वापर केल्यामध्ये त्याची चव आहे ती खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. अशाच नव्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.